नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास मी खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा मित्रांनो, आणि जेवढे नवीन माझे मित्रमंडळी असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करा. खूप छान सुंदर माहिती ती आहे पिल्लांच्या खुराकासंदर्भातली. तर मित्रांनो, तीन महिन्यामध्ये वीस किलोचे वजनाचे आपल्याकडे पिल्ले आहेत आणि आपण ते बघू शकता, समोरच आहे आपल्या. बघा मित्रांनो, समोर दिसतात हे तीन महिने वय या पिल्लांचं आहे आणि वीस वीस किलो त्यांचं वजन झालेलं आहे. आणि मित्रांनो, बिट्टल क्रॉसचे पिल्ले आहेत. तर खूप छान सुंदर असे क्वालिटीचे पिल्ले आहेत, आपण बघू शकता. कमेंटमध्ये पण आपण सांगू शकता कशी क्वालिटी आहे. आणि हे सगळे बिट्टल क्रॉसचे मेल आणि फिमेल आहे. तर मित्रांनो, आपण यांचं फक्त तीन ते तीन ते सव्वा तीन महिन्यामध्येच वीस किलो वजन करून दाखवलेलं आहे. इतके भारी आणि जबरदस्त पिल्ले आहेत मित्रांनो. तर त्यासाठी वीस किलोचं वजन करायचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो कशा पद्धतीनं पिल्लांचं संगोपन केलं पाहिजे या संदर्भातली सर्व माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा झाला पाहिजे. तर मित्रांनो, आता ह्या ह्या पिल्लांचं तीन महिन्यामध्ये मी कशी काळजी घेतली, काय पद्धतीचा खुराक चारला, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. पण मित्रांनो, आपलं शेळीपालन करत असताना आपण पिल्ल्यांचं संगोपन करणार करत असताना त्याच्यामध्ये वेळ, काळ, टायमिंग हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या वेळ, काळ, टायमिंगनुसार जर आपण पिल्ल्यांची काळजी जर घेतली तर मित्रांनो शंभर टक्के आपल्याला जो वजन वाढ आहे ती वजन वाढ आपल्याला पिल्लांपासून मिळते. आणि मित्रांनो, खरं पाहिलं तर आपला शेळीपालनाचा नफा हा सर्व आपल्या शेळीच्या पिल्लांवरती अवलंबून असतो. कारण आपण जर पिल्लांची चांगली जर काळजी नाही घेतली, पिल्ले जर चांगल्या आपले तंदुरुस्त नाही झाले तर मित्रांनो आपल्याला पाहिजे तेवढा नफा मिळत नाही. आणि त्यासाठी मित्रांनो पिल्लांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो बघा, आता आपण काय खुराक चारला, कशी काळजी घेतली, सर्व माहिती मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर बघा, आता ज्यावेळेस हे मित्रांनो शेळीला पिल्ले झाले त्यावेळेस लहानपणापासून तर आत्तापर्यंतची जशी काळजी घेतली ती आपणासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करतो. कसं संगोपन केलं हे सर्व माहिती सांगतो. तर बघू शकता, समोर दिसतात खूप छान सुंदर पिल्ले आणि बिट्टल क्रॉसचे मेले आहेत. तर मित्रांनो, शेळीला पिल्ले झाल्याच्या नंतर पहिली गोष्ट म्हणजे तीन तासाच्या आतमध्ये पिल्ल्यांना शेळीचं कवळं जे दूध आहे ते पाजणं खूप गरजेचं आहे.
आणि त्याच पद्धतीने आपण काळजी घेतली आणि पिल्ल्यांना तीन तासाच्या आतमध्ये शेळीचं दूध पाजलेलं आहे. तर मित्रांनो काय करायचं, एक पंधरा दिवस पिल्ल्यांना जास्त दूध पिऊ द्यायचं नाही. तर काय होतं मित्रांनो, जास्त जर दूध पिलं तर त्यांचे अपचन होतं आणि अपचन झाल्याच्यानंतर मित्रांनो पोटामध्ये ते पे दूध साठून राहतं आणि साठून राहिल्यानंतर ते पोटामध्ये त्याच्या कोई तयार होते आणि ते दूध पोटामध्ये नासतं पचन न झाल्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग मित्रांनो मित्रांनो पिल्लांना जुलाब लागतात. आणि जर पिल्लांना मित्रांनो तुमच्या जर जुलाब लागले आणि त्यावेळेस जर मिल्लू पिल्लू मित्रांनो जर पाकळलं तर मित्रांनो ते पिल्लू शेवटपर्यंतसुद्धा उजरत नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. त्याच्यामुळे मित्रांनो जर तुम्हाला लहानपणी पिल्लाला जास्त दूध होऊन त्याला जर जुलाब होऊ द्यायचे नसेल तर एकच काळजी घ्यायची, एक पंधरा दिवस पिल्लांना फक्त लिमिटमध्ये दूध पाजायचे आणि ते पण थोडं थोडं पाजायचे. सकाळ पाजा, दुपार पाजा आणि संध्याकाळ पाजा. पंधरा दिवस पिल्लांना मित्रांनो तीन टाईम दूध पाजा आणि किती पाजा, थोडं थोडं पाजा, कारण ते लहान पिल्ले असतात, त्यांना काही अंदाज नसतो आणि ते भरपूर शेळीचं दूध पितात. आणि अशा वेळेस जास्त दूध पिलं की ते दोन तीन दिवसाचं पिल्लू असतं, एक दोन दिवसाचं पिल्लू असतं, त्याला दूध पचन होत नाही. हा पहिला मुद्दा आहे मित्रांनो. त्याच्यामुळे ही जर काळजी घेतली आणि पहिल्या स्टार्टचं जर तुमचं पिल्लू जर अजिबातसुद्धा जुलाब नाही झालं, चांगलं जर झालं तर मित्रांनो शेवटपर्यंत ते पिल्लू सरस राहतं, कारण त्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर हे झालं मित्रांनो पहिला मुद्दा. तर त्याच्यानंतर दोन तीन दिवसाचं पिल्लू झाल्याच्यानंतर मित्रांनो त्यांना जिपला ग्राईप वॉटर, हे जे जिपला ग्राईप वॉटर आहे हे मित्रांनो लहान बाळांचं टॉनिक आहे. आणि हे टॉनिक जी जिपला ग्राईप वॉटर ही जी बाटली आहे, जे बाळ अमृत आहे मित्रांनो, हे पिल्लू दुसऱ्या तिसऱ्या दिवशी शेळीला झाल्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्या पिल्लाला सकाळचं दोन एम एल किंवा तीन एम एल आणि संध्याकाळचं दोन एम एल तीन एम एल मित्रांनो दोन टाईम कंटिन्यू एक महिनाभर पाजायचं आहे. तर तुम्ही म्हणाल की बुवा आता ह्या जिपला ग्राईपचा काय वा वॉटरचा काय फायदा आहे, तर मित्रांनो आहे, त्याचा खूप फायदा आहे. कारण ज्यावेळेस तुमच्या शेळीचं पिल्लू दूध पितं त्यावेळेस त्याला ते दूध पचन होत नाही, त्याला व्यवस्थित पचनक्रिया व्हावी म्हणून हे जिपला ग्राईप वॉटर हे बाळ अमृत आहे. हे जर आपण आपल्या पिल्लांना पाजलं तर त्यांचं दुधाची जी पचनशक्ती आहे ती चांगली होणार आहे. आपण लहान बाळाला त्यासाठी देत असतो. तर हा झाला दुसरा मुद्दा मित्रांनो. आता याच्यामध्ये तिसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा म्हणजे मित्रांनो, ज्या वेळेस तुमचे पिल्लं पंधरा ते वीस दिवसाच्या पुढे जातील, वीस एकवीस दिवसाच्या पुढे पिल्लू गेलं का मित्रांनो ते चारा खायला सुरुवात करतं. मग अशा वेळेस मित्रांनो त्याला चारा जर खात असेल तर त्याला पहिला चारा कोणता द्यायचा आहे, तर तो लिंबाचा पाला. मित्रांनो पहिल्या दिवसापासून तुम्ही लिंबाचा पाला मित्रांना पंधरा दिवसाच्या तीन वाराच्या पुढचं पिल्लू झालं, ज्यावेळेस ते आता खायला काहीतरी बघेल त्यावेळेस मित्रांनो त्याला लिंबाचा पाला दर दिवस सकाळच्या पारी कंटिन्यू द्यायचा आहे. हा झाला एक मुद्दा. जर असं तुम्ही हा तुमचे जोपर्यंत पिल्ले विक्रीला येत नाही तोपर्यंत जर कंटिन्यू सकाळच्या पारी लिंबाचा पाला जर दिला तर मित्रांनो तो सुद्धा खूप फायद्याचा आहे. त्याच्या त्याने सुद्धा पचनशक्ती चांगली राहते आणि पिल्लाच्या अंगावरती चमक पण चांगली येते. आणि मित्रांनो जंतनाशकसुद्धा ह्या लिंबाच्या पाल्यामुळं जंत होत नाही, पचनशक्ती चांगली होते. हा झाला मित्रांनो एक मुद्दा. आता याच्या पुढचा मुद्दा असा आहे की तुम्ही ज्यावेळेस पिल्लू लिंबाचा पाला खायला सुरुवात करीन, पानपान खायला सुरुवात करीन, त्यावेळेस मित्रांनो तुम्ही त्याला खुराक खुराकसुद्धा लगेच चालू करणं गरजेचं आहे. मग ते पंधरा दिवसाचं वीस दिवसात ज्यावेळेस पिल्लू होईल त्याच्यापुढे मित्रांनो तुम्ही थोडं गहू ठेवू शकता किंवा शेंगदाणा पेंड ठेवू ठेवू शकता किंवा मकाचा भरडा ठेवू शकता, हरभऱ्याचा भरडा ठेवू शकता. अनेक भरडे आहेत. हे मित्रांनो ज्यावेळेस पंधरा वीस दिवसाचं पिल्लू होईल, ज्यावेळेस चारा खायला सुरुवात करेल त्याच वेळेस मित्रांनो हा खुराकसुद्धा त्याला थोडा थोडा खायची सवय लावायची आहे. पण मित्रांनो एका वेळेस एकच खुराक द्यायचा. एका वेळेस समजा तुम्ही जर शेंगदाणा पेंड जर दिली तर शेंगदाणा पेंडच द्या. त्याच्यानंतर गहू वगैरे तुम्हाला द्यायचा असेल, भरडा द्यायचा असेल तर तो दुपारनंतर द्या. एकाच वेळेस गहू आणि भरडा देऊ नका, त्याच्यामुळे सुद्धा पोटात त्याच्या पोट दुखू शकतं आणि अपचन होऊ शकतं. कारण गहू पोटामध्ये गेल्यावरती फुगतं आणि शेंगदाणा पेंडसुद्धा पोटामध्ये गेल्यावरती फुगते. त्याच्यामुळे ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर मित्रांनो आपण जर काळजी घेतली तर शंभर टक्के तुमच्या पिल्लाचं तीन ते साडेतीन महिन्यामध्ये वीस किलो वजन हे आरामशीर होणार आहे. आणि तेच वीस किलो वजन मी तीन ते साडेतीन महिन्यामध्ये माझ्या पिल्लांचं करून दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने जर आपण काळजी घेतली तर मित्रांनो त्याचा खूप फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो झाले खुराकाच्या बाबतीमध्ये. आता ज्या वेळेस तुमचं पिल्लू खुराक पण चांगला खाते, चारा पण खाते, अशा वेळेस मित्रांनो काय करायचं आहे, समजा सकाळच्या पारी जर तुम्ही खुराक दिला तर त्याच्यानंतर सकाळच्या पारी मित्रांनो काय द्यायचं आहे, लिंबाचा पाला द्यायचा आहे. लिंबाचा पाला दिल्याच्यानंतर दोन तासानंतर तुम्हाला खुराक द्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन तीन तास परत पिल्लांना मध्ये काहीच द्यायचं नाही. त्याच्यानंतर मग तुम्ही तुमच्याकडे मेथी घास असेल किंवा इतर दुसरा कोणता घास असेल किंवा सुका चारा असेल हा दोन तीन तासाच्या नंतर द्यायचा आहे. असं जर तुम्ही मित्रांनो टप्प्यामध्ये जर त्यांना जर चारा दिला तर त्याचा शंभर टक्के मित्रांनो त्यांची पचनशक्ती चांगली होऊ शकते. आणि अशा पद्धतीचा जर तुम्ही खुराक जर दिला तर तुमचे पिल्ले चांगले सुदृढ होऊ शकतात. तर मित्रांनो आपण बघू शकता ही माझी पिल्ले आता तीन तीन महिन्याची झालेली आहेत आणि खूप छान सुंदर क्वालिटीची पिल्ले आहेत मित्रांनो. अशा पद्धतीने जर आपल्या पिल्लांची आपण जर काळजी घेतली तर त्याच्या वजनवाढीमध्ये नक्कीच तुम्हाला चांगला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे माझ्या पिल्ल्यांचं मी खुराकाचं नियोजन सांगितले. पहा आता हा माझा समोर दिसतो हा मेल जवळजवळ चार महिन्याचा झालेला आहे. याचा आता वजन पंचवीस किलोच्या आसपास वजन आहे.
आणि क्वालिटीसुद्धा पाहू शकता, खूप छान सुंदर क्वालिटीचा मेल आहे. हा कोठा जातीचा मेल आहे. तर अशा पद्धतीने जर आपण आपल्या पिल्लांची जर काळजी घेतली मित्रांनो तर खूप छान सुंदर टॉप क्वालिटीचे पिल्ले तुम्ही तयार करू शकता आणि तीन ते साडेतीन महिन्यामध्ये तुमचे पिल्ले मित्रांनो विक्रीला येऊ शकता आणि साधारणपणे वीस किलोचं पिल्लू तुम्ही चांगल्या रेटने विकू शकता. अशा पद्धतीचं जर मित्रांनो आपण जर तुमच्या गोट फार्ममध्ये जर नियोजन जर केलं तर मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला खूप फायदा होईल. दुसरी गोष्ट मित्रांनो, जर जे गहू आहे ते गहू जर तुम्ही दोन दिवस भिजून जर चारले तर मित्रांनो ते सुद्धा पिल्लांना खूप फायद्याचे होतात. तर ते भिजवायचे कसे, मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आत्ताच्याही या व्हिडिओमध्ये सांगतो. तर मित्रांनो काय करायचं आहे, एक दिवस आणि एक रात्र पूर्ण ते गहू भिजवायचे आणि दुसऱ्या दिवशी भिजल्याच्या नंतर ते गहू बाहेर काढायचे, स्वच्छ चांगले धुवायचे आहेत आणि धुतल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी ते गहू सुकून तुमच्या पिल्लांना तुम्ही ते खायला देऊ शकता. अशा पद्धतीचं जर मित्रांनो तुम्ही जर नियोजन केलं तर शंभर टक्के तुमच्या पिल्लांच्या शेळ्यांचा सुद्धा तब्येती शंभर टक्के सुधारणार आहे. तर मित्रांनो आणि त्याच्यानंतर एक महिन्याच्या नंतर पिल्लू झाल्यानंतर त्याला जंतनाशक करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीची जर काळजी जर आपण आपल्या पिल्लांची घेतली तर शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये वजन वाढ होऊ शकते. जो समोर दिसतंय मित्रांनो हे पिल्लू फक्त एक महिन्याचं पिल्लू आहे. आता जवळजवळ त्याचं वजन दहा किलोच्या वर आहे. म्हणजे अशा पद्धतीचे पिल्लं आपण तयार करू शकता. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि हा व्हिडिओ इतर मित्रमंडळींना सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढीच मी आपणाला विनंती करतो आणि व्हिडिओ थांबवतो.